सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भाजपाची प्रदेश महामंत्र्यांच्या उपस्थितीत जिल्हास्तरीय बैठक संपन्न झाली आहे. भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली धुळ्यात बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत बूथ प्रमुख, मंडळ अध्यक्ष यांच्यासह जिल्हास्तरावरील पदाधिकाऱ्यांचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थानांच्या निवडणुकीसाठी पदाधिकाऱ्यांना सखोल मार्गदर्शन देखील करण्यात आलंय. यावेळी धुळे शहरासह धुळे ग्रामीणमधील भाजपा पदाधिकाऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. याप्रसंगी प्रदेश महामंत्री विजय चौधरी, गजेंद्र अपळकर, भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाणे, डॉक्टर सुशील महाजन, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा धरती देवरे, ओम खंडेलवाल, किशोर संघवी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा कार्यसमिती, जिल्हाध्यक्ष, मंडल अध्यक्ष घोषित झाल्यानंतर संघटनेचा कार्यपद्धतीप्रमाणे जिल्हा पदाधिकारी, मंडल रचना ही तातडीने करण्याची आवश्यकता असते आणि म्हणून नेमकी ती जिल्हा कार्यसमिती त्यांनी केली की नाही, मंडल कार्यसमिती झाली असेल तर ती प्रदेशाकडे पाठवणं, त्याचबरोबर आमचं नेहमीचं ज्या विषयावर जोर असतो तो म्हणजे आमचं बूथ अभियान. आणि म्हणून एकूण बूथ किती ते गठीत झालेत का, बाराची या ठिकाणी समिती झाली का, शक्ती केंद्र प्रमुखांना तीन बूथची जबाबदारी दिली का, आणि याविषयी या व्यतिरिक्त माननीय विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा मन की बात कार्यक्रम जो महिन्याच्या शेवटच्या रविवारी अकरा वाजता होतो, तो प्रत्येक बूथवर झाला पाहिजे, तो टिफिन बैठक के साथ झाला पाहिजे. माननीय केंद्रातील मोदीजी सरकारचे निर्णय असतील, राज्यातील लोकप्रिय आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सरकारचे मंत्रिमंडळातील निर्णय हे लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकांपर्यंत योजना पोहोचवणं, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून लोकांना लाभांकित करणं आणि अनेक वेगवेगळ्या संघटनात्मक या ठिकाणी करणीय कार्यक्रमावर या ठिकाणी चर्चा झाली. आम्ही मंडलाध्यक्षांचा आढावा देखील घेतला, जिल्हाध्यक्षांनी त्याचं निवेदन देखील केलं. अतिशय चांगल्या पद्धतीने बैठक झाली. चांगल्या पद्धतीनं धुळे शहर असेल, धुळे ग्रामीण आणि मालेगाव असेल या ठिकाणी आमची संघटना मजबूत आहे. हे बघा की जुने नवे हा काय आमच्याकडे विषय नाही. जो आमचा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे तो निवडून येऊ शकतो का, त्याबद्दलचं उमेदवाराबद्दलचं जनमत काय आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर कोर कमिटी आणि प्रदेश अध्यक्ष या संदर्भातला निर्णय घेतात आणि अशा पद्धतीनं त्याला उमेदवारी दिली जाते.
जागर जनस्थानकरिता रूपक बिरारी, धुळे.
चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.